रे गोऱ्या आहे, गोऱ्या कसलं आलं बघा वरती बघा. हाय यो साखर पुड्याला आलं वाटतं मला.
मस्त, एकदम छानच वाटतं खूप.
काल नमस्कार. जय अरे महादेव, सोड सोड. स्वतः जगदीश पाटील आले गणपती विसर्जनाला. अरे डोलकी पडली. अरे देवा,
आमच्या घरी येणार होता, आला नाही. पक्का खोटा आहे हो, खोटा आहे हो.
हा, आता काम नाही. ते काय पिझ्झा मागवलाय झोमॅटोवरून?
तो आला नाही, लक्षात ठेव.
हर्षल जीव गाडा उचलू का नाचा फोटो माग पण राहुल पाटील बोलते. तर आता पाहू शकता आ, पाच वाजायला आलं आणि मी आहे शेलूला.
गणपती बाप्पा मोरया.
इथं आज आ, दहा दिवसाचं गणपती विसर्जन सोहळा आहे. तर आता आरती घ्यायला लावले ना, असं पण नंतर दाखवतो काय ते. ह्यो आरती घेतोय. जय देव जय देव तुझ गौरा तुझ गौरी कोमरा मूर्ती दर्शन मात्रे मान सावन. अरो काय चाललंय,
ती गाण करते याच्यावर माहिती.
काय करते तू? नुसता पेडच खायला आलाय का रे इथं? बघा आता ते पेड खातो, पेड खातो, किती खातो
भाडोकरी वाढली, ज्याचा तो निघतो आपला गणपती घेऊन.
देवाची ओळख कुणाला आहे? आहे का ओळख कुणाला देवाची?
असू दे ना.
मग आता पहिल्यासारखं नाही राहिला, ज्याचा तो चालला.
आरती झाली, यांचा फोटो आहे चाललाय. तर मावशी मी इथं बघतोय मागच बसून, मजा नाही आला पा मग अशी पावडर बिवडर लावून पण मजा नाही आला.
अरे हात जोड, असे जोड ना.
ए हात जोड का का बस. दीपक बघा साखरपुड्याला आलाय. हे बघा नीट पेट मला यंदा होऊ दे, पास पास होऊ दे.
गणपती बाप्पा.
मोरया. फोटो गाडीत बसता ती आधी नाही का काढतोय? काढा काढा, तुम्हाला बोलून काय फायदा नाही, काढा. कुठे आता इकडे. मोरया. अशी गणपती या याला यायला
उंदीर मामा की.
जय. काय बोलतो आता वर्षभर वाट नाही नाही होत तेव्हा झोपा काढल्या ना, आता डोलं पुसा. देवासाठी दहा दिवस लागू शकत नाही तर काय यांचा फायदा आहे? आरती आले बोगदा कसला गेला याने. पप्पा. हा कृष्णा धर आहेत. ओके झाला, चला मग बाहेर झाला. हे बघा
बॉडी बिल्डर आहे का शेलू गावाचा? शेलू शेलू सिंगला
लवकर लग्न होऊ दे. बारका वास रे, गोऱ्या आहे गोऱ्या नाही योगनाथ वासरू. मंगल मूर्ती
मोरया.
या- एवढा म्हणता का हे मंदिरात वीस गणपती नव्हतं, काय फायदा आहे का गावाचा? या बघ पाऊस पडते ना. हे पत्र आ- आला डोक्या होत्या काय प्लॅस्टिक आला डोक्यावर. घरचा स्वतः टेम्पो आहे तरी डोक्यावर चालू त्यांनी. संस्कृती कुठेतरी जपली पाहिजे. स्वतः टेम्पो असून त्यांनी डोक्यावर घेऊन चाललाय. वा क्या बात है, वा वा क्या बात है, क्या बात है. ए आवाज द्या ना, आवाज द्या. मोरया. अरे इकडं म्हणे ना ते होतं तेव्हा झोपा काढल्या न देव पोचलो तर काय आम्ही तो
की गणपती बाप्पा चालले गावाला.
सगळी वरती.
वरतीच गर्दी. विराट पावसाने सगळी वाट लावले. मागच्या वर्षी तो तो दोन नंबरचा आहे ना, तो दोन नंबरचा प्लेअर, त्याच्या खाली आम्ही होतो, तिथं गणपती होता, पाऊस आलता तिथं फोटो काढलेला. सगळा इकडं गणपती लावला जागा नाही. वरती बघा कुठं आलं, कुठं आलं नाही गावाच्या आधी असं आहे ना. नाही संस्कृती जपणारी माणसं नाही. आम्ही मंदिरात गेलतो. जा तो तो काड्यावर घेऊन चालले आहे काय चड्डी बघा इथे. कसलं आलं बघा.
हे चार जण बुडालो.
पावसाने वाट लावली नाही वर्षी. खरा खरा का तुमचा जे मनात स्वप्न होतं तिथं यायला असं फोटो काढत असं सगळा स्वप्न अधुरा राहिला. असो पुढच्या वर्षी
बुडवला ना.
तुमचा गणपती तिकडं, इकडं काय आमचं काम आहे, आमचा खपल ना.
हा, त्याला घे, त्याला घे.
चिडवत्यात याला आमच्या गावात बरं.
कोणाला?
नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव हरे
हरे राम हरे राम राम राम.
हरे नारायण हरे.
मला खूप दुःख होत आहे.
बोराड्यांचा घरकुल आला. कृष्णा सर यांचा दहा दिवसाचा गणपती आणि आद्यांचा वासरू छोटा. हा एक तुमचा वासरू कुठे?
वासरू तो कुठे गेला? तो मागे मागे.
इकडे गे. हा ओके. एवढा आखा दिलाय कसलं आहे? हा ठीक आहे. वादे सर कुठे सर?
मंगल मूर्ती
मोरया. अरे अरे आलं वर तिच्या आईला.
वरती.
मोरया मोरया. हा जाऊ दे. कसा वाटला तुम्हाला यावर्षी?
एकदम बेस्ट.
तुमच्या गावाचे जावं आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर निर्णय तुम्ही घ्या.
हा ठीक आहे, नाही तर पोर दिली जाणार नाही. हा एक दि- एक दिले बाद झाली.
एक बात झाली.
जाऊ जाऊ जाऊ. यो साखर पुड्याला आलं वाटतं. विसर्जन आहे, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त, एकदम छानच वाटतंय, खूप मजा आली.
हा
कानात व्यवस्थित कर.
ए कानात व्यवस्थित कर.
प्रदेश कानात व्यवस्थित. आखाडा होता राजा.
हा
एकदम एक नंबर वाटला. बाप्पा आला, बाप्पा रडत होता असं वाटत आम्हाला. प्रसाद द्यायला उकडीचे मोदक दे.
हाताने घ्यायचा असतो.
अरे
दहा दिवस मनापासून सेवा झाली.
अरे जा. ह्यो बीड आलाय. तुमच्या इकडे असते अशी मजा बीडला? काय नसतो. कशी मजा आहे आमच्या इकडं. हे काय बघतोय, मोदक घेऊन आले आणि एक एक दिला बरं होईल.
घे घे घे.
हा वा, हे बघ कशी खाते असते घेऊन पण ना. ही बघ कशी खाते. थोडी थोडी बोला बोला, कसं वाटलं तुम्हाला?
या पोरी आल्यात मामांची तर गणपती बाप्पाच्या
तू तू तुमच्याकडे असते का अशी मजा?
मग आमचंच गाव आहे.
आम- अर, आईला. आणि जगदीश पाटील पण आलेले आहेत. बाजू जय, अरे अरे सोड सोड. आलं आलं पबजी वाला आलं, स्क्वॉड आलं स्क्वॉड. मोरया. भावाचा गणपती चाललाय, कसा वाटतोय? भावाला सांग पुढच्या वर्षी बारीक आण, दरवाजातून जाईत नाही मापात आण.
तोडायला लागतो दरवाजा.
मामाला सांग बारीक आण, गा- जाईत नाही. मग त्याला बीडला असं असं गणपती बघायला भेटतं का तुमच्या इकडं? कशी मजा आहे आमच्या इकडं.
बीडवाले आहेत ते म्हणून तसे बघतात.
नेरळला तरी असतात का असं? म्हणून म्हणून नेरळ टाकून इकडं आले.
मग आमच्याकडे सगळं
चिंचवलीला असतात का?
बीडला नाही नाही, हात पाय तोडून येते नुसती.
असतं का रे तुमच्या इकडं? मग सोड सोड
तोड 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 वरती आला
सोड.
म्हणून आले.
हे काय पिझ्झा मागवलाय झोमॅटोवरून? कुठे पार्सल? पार्सल आता जगदीश पाटील आले गणपती विसर्जनाला.
आलो आलो.
अरे डोलकी पडली. अरे देवा. केन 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 वेल्डर कुठे? झोमॅटो वाले पण आहेत. ए कुणी पिझ्झा मागवलाय रे?
बिलकुल मी नाही मागला.
झोमॅटो वाला आलाय.
गणपती बाप्पा.
मोरया. ए सूरज भाई पिझ्झा मागवलाय का? झोमॅटो वाला आलाय. तर हा खा. हा घाल ये घाले.
आमच्या घरी येणार होता, आला नाही. पक्का खोटा आहे हो, खोटा आहे हो.
भूमी गोट्याला काय बोलतोय? हा आता काम नाही. एक हजार एक एक हजार एक. वॉलपेपर दाखव, वॉलपेपर वॉलपेपर दाखव. तुमच्या गावात सोड. हे बघा
तो आला ना, लक्षात ठेव.
गणपतीच्या पाय पडून गेलो, झोपा काढतात घरी. नाही ना पत्ता नाही. गा- प्रसादाला तिलगुलाव भागवलाय, तिलगुलवर भागवलाय. बोला काहीतरी बोल. गणपती कसं गेलं?
गणपती एकदम मस्त गेलं, जागरण झालंय.
हा, जागरण झालाय तुझा. शिवपुऱ्या खायचा त्याला लपून लपून. त्यांना त्यांना वाटलं द्यायला लागेल ना, लय तोंड लपी त्या.
तू आला नाही, तुला बोललो ये, तू आला नाही.
आता विसर्जन झालंय, कसं वाटतंय तुम्हाला विसर्जन? बालू कसं वाटतंय तुला?
वाईट वाटतो काय आता हरलो ना आता काय पैसे.
दहा दहा दिवस दहा दहा दिवस काढल्या झोपा ना, आता वाईट वाटतोय.
मनाला शांती भेटली, आता उद्या नॉनव्हेज खाऊ शकतो.
बुवा तुमचा आवाज ऐकला मी.
आता अंगण्यात पुन्हा एक कोंबडी फिरते, पहिले तिला धरायला लागेल.
चार वाजल्यावर ना कोंबडी
चार वाजल्यापासून फिरते, काम काढायला लागेल.
काय
चार चार नाही, साडेतीन साडेतीन वाजता या.
साडेतीन बघा, म्हणजे यांनीच पलवली वाटतं ती.
मी नाही
हर्षल जीव काढा, उचलू का? उतारला. उद्या यांची तर रवा आहे, यांची तर मॅगी, यांची तर नूडल्स, तुझी तू काय आहे
त्यांची तर हड्डी हड्डी
आडी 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 आडी.
हड्डी, आणि तुमची तर काय आहे?
आमची इथं काय नाही.
याला घरी पाठवायची मामाची इथं पाहिला, याला मामाची इथं पाहिला घरी पाठव.
ग- गणपती बुडवला नाही याचा मामा मामा बोलतो जा घरी बोलतो. आता मी घरी आलोय विसर्जन करून चालल्या तरी गाणी लावली चालल्यात बघा. नाचा नाचा जा झोपा जा. आता घरी आलोय, आता आरती घेऊ आपण. खा खा आणि अर्धा अर्धा नाही खायचा, अख्खा खायचा असतो.
चष्मा लावला मी. नाही चांगलं आहे पण.
बस एकदम मस्त मस्त आहे, एकदम मस्त आहे. परत नाही भेटणार. वर्षांनी दोन दिवस येतात गणपतीला, दोन दिवस जागू शकत नाही तर काय तुमचा फायदा हात पाय जोडून काय? हा ही बघा हिची बेबी
सात वाजेपर्यंत जागी होतो, सात वाजेपर्यंत.
गप कवर बघा. Tattoo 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 tattoo.
दाखव आहे तर दाखव.
हा फोटो माग पण राहुल पाटील बोलते. कट्टर समर्थक पाहू शकता कर्जत मध्ये एकमेव, एकमेव असेल ना, एकमेव कर्जत मध्ये. वॉलपेपर पण आहे कुठे, वॉलपेपर पण आहे, हा डीपी पण आहे,
आयकॉनिक आयकॉनिक.
मोबाईल कव्हर पण आहे.
कवर पण आहे. उचारी आता आम्ही जाऊन आलो, इथं आरती चालू आहे. हा, शंकरा आरती वालू भावती वालू गौरा जय देव जय देव त्राणे ओंकार वदनी करी भूमंडळ सिंधू जलगगनी.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा.
चला बाप्पा गेले. कर का आला?
बाप्पाचं विसर्जन झालं.
अरे होती तेव्हा अगरबत्त्या नाही लावल्या, झोपा काढल्या तुम्ही. चला तिकडं निघा.
有人。